मुंबई गोवा महामार्गावरून आताची एक मोठी breaking समोर येते. मुंबई गोवा महामार्गावरती भीषण अपघात झालेला आहे. एकामागोमाग 4 वाहनांचा असा एक विचित्र अपघात झालेला आहे. प्राथमिक माहितीनुसार अपघातात एकूण 17 जण गंभीर जखमी झालेले असून वाहनांचे मोठ्या प्रमाणावरती नुकसान देखील झालेलं आहे. अपघातामधील जखमींवरती सध्या घरडा हॉस्पिटल आणि लाईफ केअर हॉस्पिटलमध्ये उपचार देखील सुरू आहेत. मुंबईहून चिपळूणच्या दिशेने जात असलेल्या कंटेनरचा स्वतःच्या वाहनावरील ताबा सुटल्यामुळे रस्त्याच्या बाजूला एका लेनमध्ये उभा असलेल्या टेम्पो व घरडा कंपनीच्या बसवरती जाऊन हा कंटेनर उलटल्यामुळे भीषण अपघात झालाय. याचवेळी घरडा कंपनीच्या बसच्या पाठोपाठ असलेली वॅगनार गाडीला सुद्धा या अपघाताचा फटका बसलेला आहे. या अपघातातील टेम्पो चालकाला चिपळूण येथील लाईफ केअर रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले असून अन्य दोघांना परशुराम हॉस्पिटल तर घरडा कंपनीच्या गाडीमधील जखमींना जवळपास 7 लोकांना लवेल येथील घरडा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. या अपघातात एकूण किती लोक जखमी झालेत हे अजून स्पष्ट झाले नसून सध्या तरी प्राथमिक माहितीनुसार 17 जण जखमी असल्याचे समोर आले आहे. महामार्गावर मात्र मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झालेली पाहावयास मिळते. घटनास्थळी पोलिसांनी मदत कार्य सुरू केले असून अपघातग्रस्त वाहने बाजूला घेण्याचे काम देखील युद्ध पातळीवरती सुरू आहे. एकूण 4 वाहनांचा झालेला हा अपघात केवळ महामार्गाच्या ठेकेदाराच्या चुकीमुळेच झालेला आहे असं येथील स्थानिक लोकांचे म्हणणे आहे. महामार्गाचे अर्धवट ठेवलेले काम आणि एकाच बाजूने सुरू असलेली वाहतूक याचमुळे दर दिवसाला या ठिकाणी अपघात होत असल्याचे बोलले जात आहे.